कोणते बेसल डोस घ्यावा आणि याची फुटव्याची संख्या कशी वाढावी यासाठी आज आपल्याला हा व्हिडिओ बनवलेला आहे आपण, ते जेणेकरून याची फुटव्याची संख्या वाढल्यानंतर आपल्याला भरघोस उत्पन्न देखील होईल. त्यानंतर आपण हा जो व्हिडिओ बनवतोय, बेसल डोस कोणता द्यावा, त्यानंतर याच्याला पाणी किती वेळेस द्यावे लागेल आणि पाचट जाळाव किंवा का नाही याच्यावर बी माहिती घ्यायची आज आपल्याला. तर आज आपण ऊस लागवडमध्ये पहिल्यांदा आपण जमीन एक लेवल करून याची पाच फुटावरची सरी ह्या ठिकाणी करून घेऊन त्यानंतर आपल्याला याचे बेणे तयार करून याला कोसाईड अँड कोसाईड तीन हजार बायो भारत सर्टीज या कंपनीचे कोसाईड लावण करून याची सीड ट्रीटमेंट त्या पद्धतीने ते औषध त्या प बेण्याच्या एका डालमध्ये औषध टाकून आपल्याला त्यानंतर टाकल्यानंतर आपल्याला बेणं त्यामध्ये बुडवून घेऊन पुन्हा ह्याची लावण करायचे. असं पद्धत करून आपल्याला या ठिकाणी याची लावण करायचे. तर आपल्याला पहिल्यांदा सुरू सुपर, त्यानंतर दहा सव्वीस सव्वीस, त्यानंतर आठ किलो टोकियो घ्यायचे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला टोकियोचे फायदे जर सांगायचं असेल तर टोकियो हे एक नैसर्गिक स्रोतापासून विकसित केलेलं अनोखी पीक आहे, जे पिकाचे सर्व भागामध्ये जसे मूळ असेल, खोड असेल, फळ असेल व फुले असतील त्यासाठी देखील ते काम करतंय. त्यानंतर वापरण्याची वेळ जर विचार केली, टोकियोचा उपयोग सर्व पिकामध्ये जसे की कापूस, धान, डाळिंब, तेलवर्गीय आणि ऊस, फळे ह्यामध्ये देखील याचा वापर केला जातो. तर चांगला फुटवा देखील होईल त्याच्यामध्ये. त्यानंतर मुळाची उत्तम वाढ देखील होईल. त्यानंतर पाणी आणि खनिज यांचे देखील चांगले शोषण होईल. त्यानंतर चौथा मुद्दा म्हणलं तर पिकामध्ये अजैविक ताण सहन करण्याची क्षमतेमध्ये विकास देखील होईल. त्यानंतर स्वस्त पीक आणि चांगले उत्पन्न देखील होईल. आपण लागवड केल्यानंतर तीस दिवसाच्या आत या टोकियोची आपल्याला त्या खताबरोबर एकरी आठ किलो आपल्याला ह्या ठिकाणी द्यायचे. आणि आपण जे म्हणलो ते पाचट का जाळू नये, तर पाचट जाळल्यानंतर जे अन्नद्रव्ये आहेत ते देखील अन्नद्रव्ये त्या ठिकाणी फुटवा लक्षात आला असेलच. आपण ह्या ठिकाणी टोकियोची खत ह्या ठिकाणी बेसल डोस दिलेला होता. ह्या पद्धतीने असा आपला ऊस आलेला आहे. एकदम जबरदस्त ह्याचा फुटवा देखील झालेला आहे आणि जबरदस्त आपल्या ह्या ठिकाणी भेटलेला आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.